स्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता अन्वी ही कृष्णाला म्हणते की कृष्णा, तू मला उलट प्रश्न विचारू नकोस. आता जर सिम्मा इथे असती तर ती अशी कधीच वागली नसती. तेव्हा आता कृष्णा म्हणते की अगं बेबी डॉल, तू एवढी मॉडर्न मुलगी आहेस ना, तरीसुद्धा आता जर या सिच्युएशनमध्ये माझी सिम्मा जर इथे असती तर तिने मला नीट समजावून घेतलं असतं, असे आता अन्वी कृष्णाला बोलते. कृष्णा म्हणते की आपण पण तुला समजून घेऊ शकतो, सांग ना तू आपल्याला. तर मोठ्याने आता अन्वी म्हणते की नाही समजून घेऊ शकत तू. तर कृष्णा म्हणते की पण का? तेव्हा आता अन्वी म्हणते की कारण तू माझी सिम्मा नाहीयेस. ते ऐकून आता सिंधूला मोठा धक्का बसलेला असतो. अन्वी म्हणते की कारण कृष्णा, तू अजून आई पण नाहीयेस आणि माझी सिम्मा एक आई होती. तेव्हा आता अशा सिच्युएशनमध्ये काय करायचं हे सिम्माने मला अगदी परफेक्ट सांगितलं असतं, असे आता कृष्णाला अन्वी बोलते. अन्वी म्हणते की हे जे काही करते ना ते काय राईट आहे, काय बरोबर आहे, काय रॉंग आहे हे मला अजिबात कळत नाही, पण मी हे जे काही करते ते माझ्या बेबीसाठी करते, असे आता अन्वी कृष्णाला बोलते. अन्वी म्हणते की माझ्या आईसाहेबांनी माझ्या बेबीसाठी ही पूजा ठेवली ना, तेव्हा ही पूजा मी व्यवस्थितपणे पार पाडणार आहे, तुम्ही कोणीच मध्ये माझ्या येऊ नका, असे आता अन्वी सर्वांना सांगते. तेव्हा आता राग येऊन आता काकू ही कृष्णाचा हात धरते आणि म्हणते की तुला एक दिवस गप्प बसवत नाही का? तेव्हा आता कृष्णा म्हणते की फडफड आपण जे काही बोलतो ना ते तुझ्या नातीच्या भल्यासाठी बोलतोय. तेव्हा आता काकू म्हणते की भलं काय आहे ते मला चांगलंच ठाऊक आहे. तर आता कृष्णा म्हणते की भलं काय असतं हे जर तुला समजलं असतं तर तू आपल्यासोबत अशी वागलीच नसती. तेव्हा आता काकू म्हणते की तुला मी आत बसायचं सांगितलं होतं ना, तू बाहेर कशाला आलीस? कृष्णा म्हणते की आपल्याला नुसतं रूममध्ये बसायला सांगायचं नाही, आपल्या खाण्यापिण्याची सोय कोण करणार? काकू म्हणते की रेश्मा तुला सगळं खायला घेऊन येईल. तेव्हा आता कृष्णा म्हणते की हे सर्व मी सांगितल्यानंतर ना, तर तेवढ्यात आमदारीनबाई असे म्हणत शकुंतला ही गुरुजींना घेऊन तिथे आलेली असते. तेव्हा आता सगळेजण शकुंतलाकडे बघू लागतात. तर कृष्णा आता दोन्ही हातावर थाप मारत म्हणते की आली आली आणि आता शकुंतला देवी आली. तेव्हा आता काकू पुन्हा कृष्णाला गप्प बसावयास सांगते. शकुंतला म्हणते की येऊ का आम्ही? तर हसतच काकू शकुंतलाला म्हणते की या ना. आणि आता काकू शकुंतलाला पळतच सामोरी जाते आणि आता काकू गुरुजींना नमस्कार करून आतमध्ये यायला सांगते. तर गुरुजी काकूकडे बघून आतमध्ये येतात आणि आता गुरुजी येताच सोफ्यावर बसतात. तर आता रेश्मा गुरुजींना पाणी देते. तेव्हा पाणी घेतल्यानंतर आता शकुंतला आणि अन्वी गुरुजींच्या पाया पडतात. तेव्हा गुरुजी सौभाग्यवती भव असा शकुंतलाला आशीर्वाद देतात. तर आता गुरुजी म्हणतात की शकुंतलाजी, तुमचा हा स्वभाव मला खूप आवडतो. तर आता शकुंतला खुश झालेली असते. शकुंतला आता अन्वीला म्हणते की गुरुजींची परात आणून पाय धुवा आणि आता गुरुजींचे दुधाने पाय धुवून ते परातीतील दूध आता सगळ्यांनी थोडं थोडं प्राशन करा असे शकुंतला आता अन्वीला बोलते.
तर आता ते ऐकून सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. तर आता ऋतुजा आणि रेश्मा कानात गुणगुणू लागतात आणि म्हणतात की मी अजिबात ते दूध पिणार नाही. तेवढ्यात काकू म्हणते की ऋतुजा, जा लवकर परात घेऊन ये. आणि आता लगेचच काकू म्हणते की रेश्मा, तू स्वयंपाकघरातून दूध घेऊन ये. तेव्हा आता दोघीही जाताच काकू आता इकडे कृष्णाच्या हाताला धरून तिला बेडरूममध्ये ओढत घेऊन येते आणि म्हणते की तू आता बाहेर निघायचं नाही. तर कृष्णा म्हणते की ए फडफड, काय करतेस आपल्याला? तर काकू आता कृष्णाला कोंडून घेते आणि बाहेरून लॉक लावते. तेव्हा आता कृष्णा म्हणते की फडफड, ए आपल्याला बाहेर राहू दे बरं का, आपल्याला कोंडून घेऊ नकोस. पण काकू काही ऐकायला तयारच नसते. तर आता कृष्णा म्हणते की हे काय वेडे चाळे लावलेत आणि मला हे सगळं थांबवावंच लागेल. तर आता इकडे काकू ही आता कृष्णाच्या दरवाजाला लॉक लावून जाऊ लागते. कृष्णा पुन्हा दरवाजापाशी येत म्हणते की फडफड, काय करतेस, उघड दरवाजा आणि येऊ दे ना आपल्याला बाहेर. पण काकू आता निघून जाते. तर आता इकडे शकुंतला अन्वीला आता गुरुजींचे पाय धुण्यासाठी सांगते. तेव्हा आता अन्वी गुरुजींकडे आणि त्या दुधाच्या तांब्याकडे बघत विचार करते की खरं तर मला हे सुद्धा पटत नाही आहे, पण हे जे काही करते ना ते मला माझ्या बाळासाठी करावं लागत आहे आणि मी माझ्या बाळासाठी काहीही करायला तयार आहे, असे आता अन्वीने विचार केलेला असतो. तर आता तेवढ्यात अन्वी ही दुधाचा तांब्या घेते आणि आता गुरुजी हे परातीत पाय ठेवतात. तेव्हा आता अन्वी ही गुरुजींचे पाय धुणार एवढ्यात राघव तिथे येतो आणि तो सगळा प्रकार बघून राघव म्हणतो की काय चाललं हे सर्व. तेव्हा आता सर्वजण राघवकडे बघू लागतात. तर आता ऋतुजाला आनंद झालेला असतो. तेव्हा आता राघव गुरुजींकडे आणि सगळ्यांकडे बघतो आणि पुन्हा म्हणतो काय चाललंय हे सर्व, थांबवा. तेव्हा आता रागाने शकुंतला आता काकूकडे बघत म्हणते की आमदारीनबाई, हा आमच्या गुरुजींचा अपमान आहे आणि त्याचबरोबर हा आमचा सुद्धा अपमान आहे. तेव्हा आता लगेच शकुंतला म्हणते की आमदारीनबाई, तुमच्या घरच्यांनासुद्धा हे समजून सांगा. तेव्हा आता काकू राघवकडे बघते आणि म्हणते की हे बघ राघव, माझी शपथ आहे तुला, आज काहीही बोलू नकोस. त्यानंतर आता गुरुजी सगळ्यांना तिथे बसून घेण्यासाठी सांगतात आणि आता गुरुजींसोबतचे ते सहकारी तिथे आलेले असतात. तेव्हा गुरुजी त्या सगळ्यांना आता त्यांच्याकडे म्हणजे त्यांच्या शेजारी बसावयास सांगतात. इकडे आता तेवढ्यात आता गोदा मावशी तिथे उभी असताना कृष्णाचा आता गोदा मावशीच्या मोबाईलवर फोन येतो. बाजूला जात आता गोदा मावशी कृष्णाचा फोन घेते आणि म्हणते की कृष्णे. तर कृष्णा म्हणते की बाहेर काय सुरू आहे मावशी? तेव्हा मावशी म्हणते की अगं तुला काय करायचं? तेव्हा कृष्णा म्हणते की गोदा मावशी, तू मला उलट प्रश्न विचारू नकोस, तुला चांगलं माहिती आहे आणि मला सांग बाहेर काय सुरू आहे. पुन्हा आता गोदा मावशी म्हणते की तुला काय करायचं? तेव्हा कृष्णा म्हणते असं काय करतेस ग, हे लोक पुन्हा चुकीचं वागतायत आणि त्यामुळे अन्वीला त्रास होणार आहे.
गोदा मावशी म्हणते की बरं बरं सांगते, बाहेर तयारी करत आहे. तेव्हा आता कृष्णा म्हणते की एक्झॅक्टली कसली तयारी करत आहे? तेव्हा आता गोदा मावशीचे ते बोलणे चालू असताना रागाने गुरुजी मावशीकडे बघतात आणि म्हणतात की आता इथे पूजा चालू आहे आणि मला आता इथे शांतता हवी, कुणाचीही बोलणे मला इथे चालणार नाही. इकडे आता कृष्णा म्हणते की हे बघ मावशी, मला एकेका सेकंदाचा अपडेट हवा आहे आणि बाहेर काय चाललं ते मला सगळं सांग. इकडे आता गुरुजी हे गोदा मावशीकडे बघत असतात. तर आता अन्वी आणि काकू हे गोदा मावशीकडे बघू लागतात. तर लगेच काकू अन्वीला म्हणते की थांब मी बघते. आणि आता काकू गोदा मावशी शेजारी येते आणि म्हणते की काय चाललंय हे? तेव्हा आता गोदा मावशी पटकन काकूकडे बघते. तेव्हा आता काकू म्हणते की या आगाऊ मुली बरोबर तुझं बोलणं चाललं ना, आणि इथे गुरुजी आत्ता काय म्हटले तू ऐकलं नाहीस का, इथे शांतता हवी आहे म्हणून. तर आता कृष्णा तिकडून म्हणते की सांग ना मावशी. तर आता काकू पटकन मावशीच्या हातातून मोबाईल घेते आणि म्हणते की गुरुजींनी शांत बसायला सांगितले, एक शब्दही आता बोलू नकोस. तेव्हा आता काकू ही गोदा मावशीचा मोबाईल घेऊन सोफ्यावर येऊन गुरुजींसमोर बसते. तर आता इकडे का सिंधूला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता कृष्णा विचार करते की मावशीने आपलं बोलणं ऐकलं की नाही काय माहिती. इकडे आता त्यानंतर सिंधू ही राघवला कॉल करते, पण राघव काही फोन उचलत नसतो. तेव्हा आता सिंधूला मोठा धक्का बसून आता सिंधू काय करायचं असा विचार करू लागते. तर आता इकडे मावशी ही राघवच्या दिशेने येते आणि राघवने मावशीकडे बघताच आता मावशी ही राघवला खुणावते आणि कृष्णा आता लॉकअपमध्ये असल्याचे मावशीने आता इनडायरेक्टली राघवला सांगितलेलं असतं. आणि पटकन आता राघव हा कृष्णाच्या रूमकडे जाऊ लागतो. तेवढ्यात आता मधूची नजर राघवकडे जाऊन मधू ही राघव तिथे नसल्याचे बघते. तर आता तेवढ्यात राघव हा कृष्णाच्या दरवाजासमोर येतो आणि आता कृष्णाला हाक मारतो. तर तेवढ्यात राघव आलेला बघून कृष्णाला आनंद होतो आणि कृष्ण म्हणते की अरे लंबू आलाय. आणि पळतच कृष्णा दरवाजापाशी येते आणि म्हणते की बरं झालं तू आला आणि बघ ना मला कोंडून घेतले, कर ना काहीतरी. इकडे आता कृष्णा म्हणते की लंबू अरे ती तुझी भाची आहे आणि तिच्याबरोबर जे चाललंय ना ते आपल्याला अजिबात आवडत नाही, तेव्हा प्लीज हे थांबवायला हवं. तर आता कृष्णा म्हणते की तू कर ना काहीतरी. तर राघव काही बोलायला तयारच नसतो. तेव्हा आता काचेतून सिंधू म्हणते की बरोबर आहे, त्या फडफडने तुला शपथ घातली असेल. तर आता कृष्णा म्हणते की त्या फडफडने जरी तुला शपथ घातली असली तरी तू गप्पच बसणार आहे का? तुझ्या भाचीसाठी तू काहीही नाही करणार का? तर आता कृष्णा म्हणते की आपल्याला वाटलं तुझ्यात खूप माणुसकी आहे, पण तू तर दगड आहे दगडच, आणि तू जा आता, आपल्याला तुझ्यासोबत बोलायचंही नाही आणि तुझी मदतही घ्यायची नाही. तर आता कृष्णा म्हणते की आपल्याला जे करायचं ना ते आता आपण करणार आहे. तेव्हा आता राघव म्हणतो की तू करणार आहेस? अगं तू तर अशी लॉक आहे आणि तू काय करणार आहे? तर आता कृष्णा म्हणते की दरवाजाला लॉक लावला आणि तुझ्या हाताला लॉक नाही लावलं ना तर लंबू दरवाजा उघड, असे आता कृष्णा ही राघवला सांगते. तर आता कृष्णा म्हणते की तू लॉक जर उघडले किंवा तोडले ना तर तुझी शपथ नाही मोडणार लंबू.
तर आता राघव म्हणतो की काय करणार आहे तू, अगोदर तू तुझा प्लान मला सांग. तेव्हा आता सिंधू म्हणते की तू आपल्याशी पार्टनरशिप करायला तयार नाही आहेस ना, तेव्हा आता उगाच आपण आपला प्लान तुला कशाला सांगू. राघव म्हणतो की मग तूही एक गोष्ट लक्षात ठेव, तू जर तुझा प्लान मला सांगितला नाही तर मी लॉकसुद्धा उघडणार नाही. आणि राघव जाऊ लागतो. तेव्हा आता कृष्णा म्हणते की ए लंबू थांब. तेव्हा आता राघव म्हणतो की ठीक आहे. आणि राघव आता कृष्णाला म्हणतो की थोडीशी मागं सरक. तेव्हा आता कृष्णा दरवाजातून मागे जातात जोराने. आता राघव हा दरवाजाला धक्का मारतो आणि दरवाजा उघडून राघव आता कृष्णासमोर आलेला असतो. ते बघून आता कृष्णा म्हणते की वा रे माझे चित्ते. आणि लगेचच आता कृष्णा ही राघवच्या पाठीवरती हात टाकून हात पाठ थोपटते. तेव्हा आता राघव हा कृष्णाकडे बघतच राहतो. इकडे आता गुरुजी सांगतात की पूजेची सर्व तयारी झालेली आहे आणि सर्व बायकांनी आता वस्त्र परिधान करून पूजेसाठी यावे. इकडे आता सिंधू ही हळूच बेडरूममध्ये आता बाहेर येते आणि भिंतीच्या आडून ते बघू लागते. पुन्हा गुरुजी म्हणतात की लवकर या बरं का, पुरा पूजेचा कालावधी खूप मोठा आणि कठीण सुद्धा आहे. तर आता काकू, ऋतुजा, रेश्मा एकमेकींकडे बघतात आणि उठतच काकू म्हणते की चला पूजेसाठी. तर आता ऋतुजा, काकू, मधू सगळेजण नवीन वस्त्र परिधान करण्यासाठी त्यांच्या बेडरूममध्ये जातात. तर हळूचच आता कृष्णा त्या सगळ्यांना बघते. तर आता लगेचच शकुंतला शेजारी बसलेल्या अन्वीला म्हणते की सुनबाई जा, तुम्ही सुद्धा लवकर वस्त्र परिधान करून तयार होऊन लवकर या. तर आता अन्वी सुद्धा आतमध्ये निघून जाते. तर आता अन्वी जाऊ लागताच अन्वीचे लक्ष आता कृष्णाकडे जाते. तेव्हा आता जवळच येत आता अन्वी म्हणते की कृष्णा तू इकडे काय करतेस, तुला आजीने लॉक केलं होतं ना. तर आता लगेच सिंधू ही तिच्या केसांना हात लावत ऐटीत आता अन्वी समोर उभी राहते. तर आता अन्वी म्हणते की माझ्यासमोर तुला आजीने लॉक केलं होतं, मग तू बाहेर कशी? तर आता कृष्णा म्हणते की त्या फडफड नाही ना, तिला नंतर माझी दया आली मग सोडलं तिने आपल्याला. तर आता अन्वी कृष्णाला म्हणते की कृष्णा असं सारखं आजीला तू फडफड म्हणत जाऊ नकोस, मला तो खूप गिल्ट वाटतं. तेवढ्यात आता राघव आता त्यांची ते बोलणे तिकडून येऊन ऐकतो. तर आता अन्वी म्हणते की किमान तिच्या वयाचा तरी मान ठेव. तेव्हा कृष्णा म्हणते की ए बेबी डॉल, अगं दिवसातून ती असे डोळे किळकिले करत कितीतरी वेळा फडफडते आणि मग आपल्याला ती बोलते तेव्हा मग आपलं डोकं सरकतं आणि आपण सुद्धा तिला फडफड म्हणतो. इकडे आता अन्वी म्हणते की कृष्णा बाहेर जे काही चाललंय ना ते भल्यासाठी चाललंय ना, तेव्हा प्लीज तू पुन्हा काही प्रॉब्लेम क्रिएट करू नकोस. तर आता कृष्णा म्हणते की बेबी डॉल बाहेर जे काही चाललंय ते तुला पटतंय, तर तुला पटत असेल तर ठीक आहे, मग आपण तरी काय प्रॉब्लेम क्रिएट करणार. तर आता राघव हा त्या दोघींचे बोलणे ऐकत असतो आणि कृष्णाचा आता चेहरा बघत असतो. कृष्णाच्या चेहऱ्यावरती काय एक्सप्रेशन आहे हे आता राघव मोजत असतो. इकडे आता अन्वी ही कृष्णाला सांगत असते आणि त्याच वेळेस अन्वीला आता सिंधूची आठवण येते. आपण बेडरूममध्ये जाऊन कसं आता सिंधूला सिम्मा नावाने हाक मारली आणि सिम्मा नावाचा अर्थ सांगितला. सिम्मा म्हणजे माझी सिंधू मामी हे कसं समजावून सांगितलं हे आता अन्वीच्या डोळ्यासमोर येते आणि आपण सिंधूच्या किती जवळ होतो हे आता अन्वीच्या डोळ्यासमोर येते. त्यावेळेस आता आपल्याला सिंधूने त्या मुलाच्या खोट्या प्रेमातून वाचवलं होतं आणि राघव आणि सिंधूने आपल्याला कसं प्रॉमिस दिलं होतं हे सर्व आता अन्वीच्या डोळ्यासमोर येतं. आणि अन्वीने आता प्रॉमिसमध्ये असं मागितलेलं असतं की प्लीज तू हे घरी कुणाला सांगू नको. तेव्हा राघव आणि सिंधूने हे कुणाला सांगितलेलं नसतं आणि सिम्माची पाठ राखलेली असते. हे देखील आता अन्वीच्या डोळ्यासमोर येते. तेव्हा आता ते सर्व आठवून डोळ्यातून पाणी येत. अन्वी म्हणते की कृष्णा हे बघ, आता जर माझी सिम्मा असती तर बाहेर हे जे काही चाललंय ना ते तिनं एकेकाबरोबर फाईट करून थांबवलं असतं. तिने हा प्रॉब्लेम न सांगता क्रिएट होऊच दिला नसता आणि न सांगता माझ्या मनात काय चाललं हे माझ्या सिम्माला लगेच कळत होतं असे आता अन्वी कृष्णाला बोलते. आणि माझ्या सगळ्या फिलिंग्स माझ्या सिम्माला कळल्या असत्या. ओ गॉड असे म्हणत आता अन्वीने डोक्याला हात लावलेला असतो. तर आता कृष्णा म्हणजे सिंधू ही फक्त अन्वीकडे बघतच असते. तर तिकडे राघव दोघींची हे बोलणे ऐकत असतो. तोंडाला हात लावत I really सिम्माला मिस करते असे म्हणत अन्वी पळत असते, तो निघून जाते. तेव्हा आता सिंधूला मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता कृष्ण विचार करते की मनात असूनही सिंधू बनून मी तुझी मदत करू शकत नाही. पाठीमागून आता राघव हा फक्त सिंधूकडे बघत राहतो. इकडे आता गुरुजी मोठ्याने शकुंतलाला म्हणतात की शकुंतला बाई, अहो पूजेची वेळ होत चालली, अजून या बायका कशा आल्या नाहीत, किती वेळ झाला, बोलवा त्या बायकांना. तेव्हा शकुंतला म्हणते की हो बोलावते. आता उठून उभा राहत शकुंतला त्या रूमच्या दिशेने मोठा आवाज करत म्हणते की आमदारीन बाई, सुनबाई लवकर या, गुरुजी खोळंबले तुमच्या वाचून. तेवढ्यात आता कृष्णा ही तिच्या बेडरूममध्ये येते आणि विचार करत म्हणते की बाप्पा आता मी काय करू, माझ्यासमोर इकडे आड आणि तिकडे विहीर झाली. तर आता सिंधू म्हणते की मी खरी कोण आहे हे जर समोर आलं तर सावीच्या जीवाला धोका तयार होईल आणि सावीच्या बाबतीत मी कोणतीही रिस्क घेऊ शकत नाही असा विचार आता सिंधूने केलेला असतो. तर आता कृष्णा विचार करते की काय करू मी बाप्पा, तूच मला मदत करते. तेवढ्यात पाठीमागून राघव तिथे येतो आणि राघवने त्याच्या हातात कुलपे आणलेली असते. 6-7 कुलपे आता राघव हा कृष्णासमोर धरतो आणि म्हणतो की हे घे, तुम्हाला सांगितलं होतं ना मी घेऊन आलोय लॉक्स, पण त्या अगोदर हे कशासाठी हवं आणि तुझा प्लान काय आहे हे सर्व तू मला सांग. तेव्हा आता कृष्णा ही राघवकडे बघू लागते. आता कृष्णा ही विचार करू लागते तेव्हा राघव लॉक शेजारी ठेवत म्हणतो की काय झालं आणि तू अन्वीला असं का सांगितलं की तू तिची मामी नाही आहेस म्हणून? तेव्हा बोट करत लगेच कृष्णा म्हणते की ए लंबू, तू आपल्या नादी लागू नकोस आणि आपण कुणाची काकी मामी लागत नाही बरं का. राघव म्हणतो की ओके आहे ना, मग आपण आत्ताच लग्न करू, मग तू अन्वीची मामी होशील. तर आता कृष्णा म्हणते की एकदा सांगितलेलं तुला कळत नाही का आणि तू आपल्या डोक्यात जाऊ नको. तेव्हा आता सिंधूकडे बघत राघव विचार करतो. राघव विचार करतो की ज्या अर्थी तू अन्वीला मदत करायची तुझ्या मनात विचार आला ना, त्या अर्थी तू कृष्णा नाही तर सिंधूच आहे हे स्पष्ट होतंय, असा विचार आता राघवने केलेला असतो. राघव आता सिंधूकडे बघत विचार करतो, आत्ता हे जे अन्वीसोबत घडतंय ते फक्त सिंधू तूच थांबू शकतेस आणि मला पूर्ण खात्री आहे की तूच सिंधू आहे आणि हे सगळं तूच थांबवणार. इकडे आता कृष्णा ही एक भयानक प्लान करते आणि आता हळूच कृष्णा सगळ्यांच्या बेडरूमला कड्या लावून लॉक लावते. तेव्हा आता गुरुजी इकडे पूजेसाठी खोळंबलेले असतात आणि आता इकडे कोणीही बाहेर यायला तयार नसते. इकडे आता अन्वीचा सुद्धा दरवाजा लॉक केलेला असतो. तेव्हा अन्वी दरवाजावर थापा मारत म्हणते की कोण आहे आणि लॉक कोणी केलं, दरवाजा उघडा. तिकडे ऋतुजा, रेश्मा ह्या सुद्धा आता ओरडत असतात, तर मधूसुद्धा दरवाजा उघडा असे म्हणत असते. तेव्हा आता शकुंतला कुणी येत नाही असं बघताच आता विचार करते की पूजेला उशीर होत चालला, या का बरं यायना आणि आता या जर आल्या नाही तर पूजा कशी होणार. तेवढ्यात आता सिंधू तिथे येत म्हणते की पूजा होणार आणि ती आपल्या स्टाईलने होणार असे म्हणत आता सिंधू शिट्टी वाजवून आता राघव, ऋतुराज आणि रत्नाकरला पूजेचे ताट घेऊन बोलावते. तर आता तिघेही पूजेचे ताट घेऊन गुरुजींसमोर उभे असतात. तेव्हा शकुंतला आणि गुरुजींना मोठा धक्का बसतो. तर आता कृष्णाने ऋतुराज, राघव आणि रत्नाकरला पूजा करण्यासाठी आणलेलं आहे आणि हे जे काही शकुंतलाचं आणि गुरुजींचं थोटांड चालू आहे त्याच्यावरती आता मोठा विलाच काढून आता ही पूजा कृष्णाने आडकाठी घालून थांबवलेली असते. तेव्हा आता शकुंतलाला फाट्यावर मारून गुरुजींचा खरा चेहरा सिंधू कशी समोर आणते आणि त्या पूजेमध्ये विघ्न आणून कशी थांबवते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.